शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने आपण फवारणी करून घेतोय. पुढच्या वेळेला फवारणी होते का नाही होते हे काही सांगता येत नाही आहे, पण आजच्या घडीला ऑल इन वन म्हणता येईल अशी हे फवारणी करून घेतोय. आणि एका याला 2 तास घेऊन जातोय आपण. बघू आता परिणाम. पूर्ण पानं वल्ले होऊन जात आहेत. 99% अळी नाही आहे, बाय चान्स जागेवर आहे. पण आपण त्या भागामध्ये समजा 1 लिटरच्या बाटलीमध्ये टाकून त्याच्यावर नियोजन करून घेऊ नंतर, कधी याच्यानं कंट्रोल नाही झाली समजा तर. आणि आपण एक एक झाड बघत असतो, त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येऊन जातं. राम शेतकरी मित्रांनो, आज आपण या मक्यावर फवारणी करणार आहोत. आता फवारणीमध्ये आपण प्रत्येक वेळी प्रमाण हे वेगवेगळ्या प्रकारे घेत होतो. म्हणजे समजा आता 1 केळी कोरफड शेवगा टॉनिक असेल तर हे 100 ml, गोमूत्र काळा 100 ml, वांग्यांचे झेम 30 ml, 50 mlपर्यंत ठीक आहे 20 लिटरच्या प्रमाणासाठी, 20 लिटर पाण्यासाठी. पण आता शिरपूरचे शेतकरी राजपूत भाऊ, संजित सिंग राजपूत भाऊ यांनी 8 दिवसापूर्वी नवीनच प्रयोग केलेला आहे की त्यांनी ह्या ज्या निविष्ठा आहेत बुवा, एका पंपाला, आता बघा भरपूर वेळा आपल्यावर काही ना काही चुका होत असतात. पंप ज्या वेळेला आपण भरतो त्यावेळेला एखाद्या वेळी निविष्ठा एखादी राहून जाते, ते आपल्याला 2, 4, 8 दिवसानंतर फवारणी झाल्यानंतर आपल्याला ते लक्षात येऊन जातं. त्यासाठी आता त्यांनी नवीन एक प्रयोग केलेला आहे आणि रिझल्ट असे भेटले आहेत की विश्वास बसत नाही. त्यांनी काय केलेलं आहे की सर्व निविष्ठा एकाच ठिकाणी म्हणजे एकजीव करून घेतल्या फवारणीच्या अगोदर आणि प्रतिपंप 20 लिटरच्या पंपासाठी फक्त 1 लिटरला 10 ml वापर केलेला आहे. तुरीवर जबरदस्त रिझल्ट भेटला. तर त्यामुळे आपणही तसंच करून घेणार आहोत आज. आणि आपण अनुभव स्वतः घ्यावा लागतोय. म्हणजे कसं आहे, एखाद्या वेळेला स्वतः अनुभव घेणं आणि आपलं एक तत्व आहे ना, स्वतः प्रयोग करा, त्यानंतर आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं. आता त्या भाऊंनी जसं केलं आहे तसं आपणही करून घेतोय की जेणेकरून आपल्याला या निविष्ठा एक वेगवेगळ्या घेण्याची गरज पडणार नाही. फक्त तयार करताना मात्र वेगळं तयार करायचं आहे, कारण तयार करताना एकत्र तयार केलं तर त्याचे कधी साईड इफेक्ट झाले किंवा परिणाम झाला किंवा रिझल्टच नाही भेटला तर त्यामुळे तेही नवीन प्रयोग करावा लागणार आहे. ते नंतर बघू आपण. पण आजच्या कंडिशनमध्ये आपण सर्व हे आता समजा आपण कंपल्सरी हे वांग्याचे झैमे ते आपण थोडं अर्धा लिटर घेणार आहोत. आणि आपण प्रत्यक्षात करूनच दाखवतो. अंदाजे नैसर्गिक निविष्ठा आहे, थोडंफार प्रमाण कमी जास्त झालं तर याचे काही एक साईड इफेक्ट नाही आहे. आता हे झाईम ऑलरेडी पूर्ण गॅस म्हणजे त्याला काय म्हणतात, हे होऊन जातं त्याचं, जसं काही ॲसिड आहे बुवा ते बघा. तर त्यामुळे आपण याचे प्रमाण ऑलरेडी कमी घ्यावं लागतं आणि कमीच घेतो. आता हे सर्व हे आहे, दाखवून देतो. हे आपण जे शेराचे झाड आहे त्याच्यापासून बनवलेलं अर्क आहे. हे केळी कोरफड, शेवगा टॉनिक, गोमूत्र काढा आणि आपण येस कल्चरमध्ये जे अंडी टाकलेले आहेत ते बनवलेलं आहे. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊ, नाहीतर व्हिडिओ वाढेल, त्याच्यामुळे नंतर दाखवू. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण सर्व एकत्र करतोय तर त्यावेळेला मात्र थोडंसं वेगळंच द्रावण तयार होतं आहे. आता हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे आपण, पण आता बघा वरती कसं थर आलेलं आहे. आणि आता हे दोघांमध्ये एकामध्ये मारणार नव्हतं, त्याच्यामुळे आपण दोघं एक जीव करून घेतोय आणि आपण या 5 लिटरमध्ये टाकून देणार आहेत. आणि प्रति ml फक्त 200 ml वापर करणार आहेत, एका लिटरला 10 ml. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे आपलं या जो निविष्ठा एकत्र करून म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे टाकावं लागत होत्या, याच्यातून एखादं राहिलं तर आपल्याला सांगितलं की परिणाम कमी जास्त भेटतात. पण आता काय होणार आहे, दोघं एकत्र केल्यामुळे याच्या प्रमाणातही फरक पडलेला आहे. एक उदाहरण म्हणून गोमूत्र 150 ml या 100 ml समजा 150 100 ml पकडा, हे झैम 50 ml, हे 100 ml, हे पण 100 ml आणि हे 100 ml, असं कधी मिळून 1 2 3 4 5 म्हणजे 400 450 अर्धा लिटरपर्यंत होत होतं. आता फक्त 200 ml टाकायचे, म्हणजे तरीसुद्धा आपल्याला याचे परिणाम भेटलेले आहेत. कारण राजपूत बुन्ना अगोदर अशीच फवारणी करत होते, पण मागच्या हप्त्याला त्यांचं वेगळं विचार आला, करून बघू आम्ही चर्चेमध्ये केलं. त्यानंतर त्यांनी ह्या पद्धतीने फवारणी केली तर त्यांना चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या मक्यावर आपण आता फवारणी करून घेणार आहोत. सगळ्यांना माहिती आहे हा मक्का 10 ऑक्टोंबरचा आहे. आपण जास्त फवारण्या करतो त्याच्यामुळे आपल्याला थोडे चांगले परिणाम भेटत आहेत. आता या फवारणीचेही परिणाम आपण 2-4-8 दिवसात तसंही दाखवणार आहेत. विशेष म्हणजे बुंदाही चांगल्या प्रकारे आहे.
थोडं कुठे कुठं दोन दोन दाणे पडलेले आहेत. समजा हे बघा, आता एका अर्धा वेळेला हे आता छोटं आहे, ह्याला असं काढून घेऊ, म्हणजे इथे आणि टाकून देऊ. या पद्धतीने आता मक्का आहे, तर याच्यावर आपण आता फवारणी करून घेऊ. याचे परिणाम भेटल्यावर आपणही सांगू. धन्यवाद.